नमस्कार मित्रांनो, मी अर्जुन डोंगरे, Rokh Thok Arjun Dongre या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आपल्या भारतीय संस्कृतीचा प्राण, मानवतेला दिशा देणारा ग्रंथ आणि जीवनाला योग्य मार्गदर्शन दाखवणारा दिवा म्हणजे श्रीमद भगवद्गीता याबद्दल बोलणार आहोत. भगवद्गीता म्हणजे फक्त धार्मिक ग्रंथ नाही, ती जीवन कसे जगावे याचे विज्ञान, मानवजातीची मानसशास्त्र आणि स्वतःला ओळखण्याची कला आहे. ही गीता फक्त युद्धभूमीवर सांगितलेला उपदेश नसून प्रत्येकाच्या आयुष्यात रोज चालणाऱ्या संघर्षासाठी मार्गदर्शक आहे. गीता आपल्याला संकटात धैर्य देते. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर असो किंवा आयुष्यातील संघर्ष, श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, निराश होऊ नकोस, उठ, संघर्ष कर. आज नोकरीची चिंता असो, आर्थिक ताण असो किंवा नातेसंबंधातील समस्या असो, गीता आपल्याला सांगते, काही झालं तरी शांत राहा, धैर्य सोडू नका. कर्मयोग शिकवणारा सर्वोत्तम ग्रंथ म्हणजे गीता. गीतेची सर्वात मोठी शिकवण म्हणजे कर्म कर, पण फळाची अपेक्षा करू नकोस. याचा अर्थ असा नाही की फळ नको, तर फळाच्या भीतीमुळे किंवा मोहामुळे काम थांबवू नकोस. आजच्या काळात हे सर्वात गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा, कर्मचाऱ्याने प्रामाणिकपणे काम करावे, आई वडिलांचे कर्तव्य आई वडिलांनी पार पाडावे, परंतु फळ कसे मिळेल याची चिंता करून मन विचलित करू नये. गीता मन शांती देणारी औषधी आहे. आपण तणाव, राग, ईर्ष्या, दुःख यामुळे त्रस्त असतो. गीता सांगते, मन शांत असेल तर संपूर्ण जग शांत भासते. ध्यान, संयम आणि स्वतःचे नियंत्रण कसे वाढवावे हे गीता अतिशय सुंदरपणे शिकवते. गीता आपल्याला सकारात्मक दृष्टी देते. श्रीकृष्ण म्हणतात, जे झाले ते चांगल्यासाठी झाले, जे होत आहे ते चांगल्यासाठीच होईल. ही ओळ फक्त वाक्य नाही, तर जगण्याची कला आहे. यामुळे आपण भूतकाळातून मुक्त होतो आणि भविष्यातील भीती कमी होते. योग्य निर्णय घेण्याची ताकद गीता देते. अर्जुनासारख्या महान योद्ध्यालाही द्विधा मनस्थिती आली, तर आपल्यालाही रोज निर्णय घ्यावे लागतात. करिअर, नाती, व्यवसाय, जबाबदाऱ्या.
गीता सांगते, तुम्हाला तुमच्या अंतरात्म्याचा आवाज ऐक, जे योग्य आहे ते निर्भयपणे कर. गीता म्हणते सेल्फ रिअलायझेशन म्हणजे आत्मओळख. कोण, आपले उद्दिष्ट काय, या शरीरापलीकडे आपली शक्ती काय आहे. गीता सांगते आत्मा अमर आहे, तो कधीही मरत नाही. यामुळे मृत्यूची भीती कमी होते आणि जीवन समजण्याची एक नवी दृष्टी मिळते. आधुनिक जीवनात गीता का आवश्यक आहे? आजच्या जगात तणाव, स्पर्धा, काळजी, ईर्ष्या, राग, असुरक्षितता खूप वाढली आहे. गीता आपल्याला सांगते शांती, संतुलन, सकारात्मकता, संयम आणि योग्य जीवनशैली या सर्व गोष्टी कशा मिळवायच्या. गीता वाचल्यावर आपला संपूर्ण जीवन दृष्टिकोनच बदलतो. आपण जास्त शांत, संयमी आणि हुशार आणि जबाबदार नागरिक बनतो. भगवद्गीता ही फक्त हिंदूचा ग्रंथ नाही, ती संपूर्ण मानवजातीसाठी मार्गदर्शक आहे. ती आपल्याला सांगते, कर्म कर, धर्म सांभाळ, मन शांत ठेव आणि स्वतःवर विश्वास ठेव. जर आपण आपल्या जीवनात गीतेच्या शिकवणी लागू केली तर आपण अधिक आनंदी, धैर्यवान, संतुलित आणि यशस्वी होऊ. शेवटी दररोज किमान एक श्लोक तरी गीतेचा वाचावा एवढेच सांगेल. आयुष्य आपले निश्चितच बदलून जाईल. धन्यवाद. जय श्री कृष्ण. मित्रांनो, आपल्याला गीतेवरील हे भाष्य आवडले असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर आणि सबस्क्राईब करावा ही आपणास विनंती करत आहे.